भाजप आमदार sunil kamble हे त्यांच्या एकाच दिवसातील तीन कृतींमुळे चर्चेत आले. पुण्यातील एका कार्यक्रमात भाजपचे आमदार दमदाटी, दादागिरी आणि मारहाण करताना दिसले. स्थळ पुणे, ससून हॉस्पिटल. घटना क्रमांक एक, राष्ट्रवादीच्या नेत्याच्या कानशिलात लगावली. पुण्यात अजित पवारांच्या हस्ते ससून रुग्णालयात विविध वॉर्डचं उद्घाटन केलं. मात्र या कार्यक्रमावेळी भाजप आमदार sunil kamble चांगलेच भडकल्याचं पाहायला मिळालं. उद्घाटन कार्यक्रमात पाटीवर नाव नसल्यामुळे आमदार sunil kamble संतप्त झाले. त्यांना राग अनावर झाला. यावेळी त्यांनी राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र सातव यांच्या कानशिलात लगावली. घटना क्रमांक दोन, यानंतर sunil kamble यांनी वॉर्ड उद्घाटन कार्यक्रमाच्या मंचावरून खाली उतरत होते. मात्र पायऱ्या उतरत असताना कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला त्यांनी कानशिलात लगावली. हा सगळा प्रकार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत घडला आहे. यानंतर sunil kamble यांनी मारहाण केली नसल्याचं सांगत सारवासारव केली.
कानशिलात कशी लावतो तो वेगळा प्रकार असतो. कानशिलात लावलेला मी त्याला ढकलला, माझ्या अंगावर पडला, त्याच्यामुळे मी ढकलून पुढे निघून गेलो, खाली उतरलो.
राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता एक जितेंद्र, त्याला पण मारहाण झाली.
त्याला माझ्याकडनं मारहाण झालेली नाही, सिव्हिलमध्ये असणाऱ्या पोलिसांनी त्याला मारहाण केली.
घटना क्रमांक तीन, जिल्हाधिकाऱ्यांवर दमदाटी. या दोन घटनांनंतर आमदार sunil kamble यांनी दमदाटी करतानाचा तिसरा व्हिडिओ समोर आलाय. कार्यक्रमाच्या पाटीवर नाव न टाकल्यामुळे आमदार हे जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांच्यावर भडकले. तसंच हक्कभंगाची कारवाई करू असं देखील ते म्हणाले.
चुकी त्यांच्या चुकीमुळे एखाद्या गरिबावरती मारणं किंवा एखाद्या माणसाला मारणं हे कितपत योग्य आहे हे महत्त्वाचं आहे. त्यांनी इथंच नसून आतमध्ये होणाऱ्या कार्यक्रमात सुद्धा अशाच प्रकारचं गैरवर्तन त्यांनी केलं आहे. जवळजवळ पोलिसांवरती पण हात उचलला, असे व्हिडिओ मी आत्ता बघितले, माझ्या सहकाऱ्यांनी मला दाखवले. पोलिसांवरती हात उचललेत, कुणाला आरेरावीची भाषा केली, कलेक्टर साहेबांची व्यवस्थित वर्तणूक केली नाही. या ह्याचा ह्याचा उद्देश असाच आहे की त्यांना कुठेतरी त्यांच्या मानसिकतेला कुठेतरी त्रास झाला आहे.
माहिती घेतली साहेब, म्हणून तुम्हाला हे करतोय. भाऊ, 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 भाऊ. नाही, त्यांनी तुमचं नाव
हे बघा ना, मी काय मी पत्रिका
अरे येत आहे, पोरं, पोरं येतात.
माझं ऑफिस पत्रिका बघतो आमदार महोदय आणि आपल्या यांची
तो जो विषय ना,
मी आता
दोन मिनिटं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.